आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड व ऋता जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाने जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे महिला अध्यक्षा सुजाता घाग, सरचिटणीस सिल्वेस्टर डिसोझा व कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विक्रांत घाग, माजी नगरसेवक प्रवीण भानुशाली यांच्या प्रयत्नाने ठाण्यातील Wagle Estate Saint Lawrence School Shivajinagar परिसरात मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात रहिवास दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, अधिवास दाखला, उत्पन्न दाखला काढण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे महिला अध्यक्षा सुजाता घाग, ठाणे युवक अध्यक्ष विक्रम खामकर, ठाणे सरचिटणीस सिल्वेस्टर डिसोझा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विक्रांत घाग, रायलादेवी ब्लॉक अध्यक्ष रत्नेश दुबे तसेच पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांना शासकीय दाखले काढण्यासाठी पायपीट करावी लागते. ही पायपीट कमी व्हावी तसेच नागरिकांना सहज दाखले उपलब्ध व्हावे यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सुजाता घाग यांनी सांगितलं. तसेच ठाणे शहरात विविध ठिकाणी मोफत दाखले शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याचे सुहास देसाई यांनी सांगितले.
माझ्या मते दाखले वाटप हा जो कार्यक्रम आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनातून आलेला आहे. गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस का पक्ष शरद पवार गट आम्ही हा कायम वर्षानुवर्ष हा कार्यक्रम करतो. आज बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसाल दिसतील की हे कार्यक्रम राबवत आहेत, हे डमी कार्यक्रम साहेब करतायत म्हणून करतायत, पण आमचे असतात हे वर्षानुवर्ष हे कार्यक्रम चालू असतात, जेणेकरून लोकांच्या संपर्कात जावं, लोकांना सगळ्या गोष्टी तिथल्या तिथे जागेत एका ठिकाणी मिळाव्यात या हा उद्दिष्ट ठेवून हा कार्यक्रम राबवला जातो. चालूच आहे ठाणे शहरात सगळीकडे चालू आहे. दर शनिवार रविवार आपण बघाल तर आमचं हिरानंदानी झालं, घोडबंदर झालं, राबडी सगळा प्रभाग झाला, वृंदावन ठिकाणी केलं, आता पुढच्या ह्याच्यात उतरसरला आहे, खोपट ऑलरेडी झाला, वर्तकनगर झालं, अनेक ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत. आता हा कार्यक्रम आहे तो आमचे सिल्वेस्टर साहेब डिसोजा यांच्या शाळेमध्ये यांच्या सौजन्याने यांच्या जागेत केला आहे आणि संपूर्णपणे त्याला जी मेहनत आहे आमचा विक्रांत घागे यांनी केला आहे. बरोबर आमच्या ताई आहेत सुजाताई, या नेहमीच आमच्याबरोबर सौजन्य किंवा आमचा एक कान पकडून कसं लोकांचे संपर्क करायचं, लोकांशी कसं बोलायचं शिकवत असतात. आमचे युवक जे का पदाधिकारी आहेत विक्रम खामकर वगैरे यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम चालू असतात.
आमचे आमदार माननीय जितेंद्र आव्हाड साहेब आणि आमचे अध्यक्ष माननीय माजी नगरसेवक सुहास देसाईबाई यांच्या माध्यमातून आम्ही युवक काँग्रेस अध्यक्ष विक्रम खामकर, आम्ही सर्व महिला आणि आम्ही सर्व कार्यकर्ते यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय उपयुक्त असा कार्यक्रम आहे. अनेक ठिकाणी आतापर्यंत सुहासभाई अध्यक्ष झाल्यानंतर अनेक ठिकाणी ही अशा प्रकारचे कार्यक्रम शिबिरं भरवलेली आहेत, याच्यातून लोकांना फायदा होतोय. आज सिल्वेस्टर सरांनी हे आपली शाळेचा हा हॉल दिलेला आहे. विक्रांत घाग, आमचे भोसले, सिल्वेस्टर हे सर्वच पंधारे, आमच्या महिला या सर्व या कार्यक्रमामध्ये कायमस्वरूपी सहभागी असतात. जिथे जिथे कार्यक्रम राबवले जातात तिथे आम्ही सर्व उपस्थित असतो. पण हा असा कार्यक्रम लोकांच्या खरोखर गरजेचा आहे. लोकांना तहसीलदारमध्ये गेल्यानंतर तिथली परिस्थिती काय आहे, तिथे कशा प्रकारे वर्तणूक मिळते, किती चकरा माराव्या लागतात, एकेका फॉर्म एक एक माणसाला जे कागदपत्र लागतात ते एक काढण्यासाठी त्याच्यासाठी किती मोबदला मोजायला लागतो, हा कोणी स्पष्ट सांगणार नाही. हा अतिशय त्रासदायक असलेली ही बाब आहे आणि ती असे लोकप्रतिनिधींच्या मार्फत ही केली जाते. लोक त्यामुळे खुश होतात आणि लोकांना एका जागेवरती हे सर्व कागदपत्र मिळतात. त्यामुळे असे उप उपयुक्त असे कार्यक्रम हे हे करणं या सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचं हे काम आहे. प्रत्येक विभागवर जर आपण केलं तर निश्चितपणे लोकांना त्याचा फायदा होईल.